कुडाळमधल्या एका गावात आपल्या एका सबस्क्रायबरांच्या घरात असो काही एक प्रकार घडलो जो इतको भयंकर होतो की त्यांच्या घरातले सगळे चांगलेच हादरान गेले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आदित्य गोसावी यांनी हो त्यांचो अनुभव आपल्याक पाठवल्यानी असा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर त्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवेन. आणि ह्या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल subscrib करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ही घटना आमच्या गावच्या घराकडे घडली होती. मी तेव्हा 7वी 8वी इयत्तेत शिकत होतोय. कुडाळात आमचं जरी गाव असलं तरी माझा जन्म ह्यो मुंबईचो, कारण माझे पप्पा कामानिमित्त मुंबईकाच रावाक गेले होते, ज्यामुळे माझा सगळा बालपण ह्या मुंबईतच गेला होता. पण माझी आजी आजोबा हे कुडाळच्या एका गावात राहायचे, ज्यामुळे अधूनमधून माझ्या गावच्या घराकडे येणं जाणं व्हायचं. पण मुंबईच्या जीवनापेक्षा म्हाका गावचं जीवन खूप आवडायचं. पण माझ्या पप्पांका सारखी सारखी सुट्टी मिळत नसल्यामुळे ते शक्यतो म्हाका गावाकडे येवक द्यायचे नाय. वर्षासून एखादीच फेरी झाली तर झाली, नाहीतर कधी कधी नाही सुद्धा. पण कधीतरी म्हाका असं वाटायचं की मी आजी आजोबांकडे कायमचं राहावाक यावं, पण ता शक्य नाही होता. मी तिसरी इयत्तेत होतय जेव्हा माझे आजोबा वारले. त्यानंतर माझी आजी आणि माझी आत्या हे दोघीच जणी गावच्या त्या घराकडे राहायचे. आजीचा सुद्धा वय झाला होता आणि ती आजारी सुद्धा खूप असायची. पण पप्पा तिच्याकडे जास्त लक्ष नाही द्यायचे. तशी चांगली नोकरीसुद्धा नाही होती. औषधांका पैसो जास्त लागायचो, ज्यामुळे हवी तशी औषधं आजीक मिळत नाही होती. तरीसुद्धा आजीन बरीच वर्षां काडल्यान. आणि जेव्हा मी 7वी इयत्तेत इलय तेव्हा एकदा अचानक गावसून आत्याचो फोन इलो. आजी आमकां सगळ्यांका सोडून गेली होती. त्या दिवशी मी खूप रडलय, कारण लहान असताना आजीन म्हाका खूप गोष्टी सांगल्यान होते, गाव फिरवल्यान होता, नवीन नवीन गावची फळां म्हाका आणून दिल्यान होती. आजयेचे त्या आठवणी माझ्यासाठी जीवनातले सगळ्यात आनंददायी क्षण होते. म्हाका शेवटी शेवटी आजयेक सुद्धा भेटाक गावलं नाही होतं.
आजी वारण्याच्या आधी मी जवळजवळ 1-1.5 वर्ष तरी भेटाक नाही होतय. पण जेव्हा या सगळा घडला तेव्हा आम्ही सगळेजण गावच्या त्या घराकडे गेलो होतो. आजीचे सगळे अंतिम विधी पार पडले, पण 13 दिवस आमकां त्या घरात काडूचे होते. आनी म्हाका आठवत नाय की ह्या आधी आमी इतके दिवस कधी त्या घरात थांबलो असो. म्हणजे थोडक्यात सांगूचा तर माझ्या पप्पांचा आणि आजीचा जास्त पटायचा नाय. पप्पा खूप रागराग करायचे आणि आजी खूप बडबडायची. वयात इला की माणूस असं वागता, पण जा काय घडाचा त्या घडांतर गेलेला. म्हाका खूप वाईट वाटत होतं. आम्ही गावच्या घराकडे गेलो. म्हाका पप्पाने आजयेक काय बघूक देवक नाय, कारण लहान मुलांनी असं काय बघूचं नसतं. सगळे विधी पार पडले आणि मी घरातल्या एका कोपऱ्यात शांत बसान होतय. घरात स्मशान शांतता पसरली होती. सगळेजण आपापल्या विचारात मग्न होते आणि त्या घर जास्त काय मोठा नाही होता. जेमतेम 2 छोटे खोलिये, एक हॉल आणि बारकासा स्वयंपाकघर आणि बाहेर एक छोटीशी पडवी ज्या सगळं सामान वगैरे ठेवलेलं होतं. माझी आत्यासुद्धा त्याच घराकडे होती. माका चांगलं आठवतं, आजी गेल्यानंतर 3च दिवस उलटान गेले होते आणि संध्याकाळ होईत इली होती. तेव्हा आत्या माझ्या पप्पांका म्हणाली, अरे जरा माळ्यावर जाऊन बघ, त्या ट्रंकमध्ये काय हा काय. माझ्या आजीचो तो ट्रंक होतो आणि म्हाताऱ्या माणसांका सवय असता की काय काय वस्तू ते आपल्या ट्रंकमध्ये लपवून ठेवतात, जसं की साडी आहे, दागदागिने किंवा इतर काही साहित्य. पण आजी गेल्यापासून त्या माळ्यावर कोण गेला नाही होता. तो माळो जास्त कोण वापरायचं नाही. त्यामुळे आत्यान आपला सहजच पप्पांका सांगितल्यान की वर चढान जरा बघ त्या ट्रंकात काय हा. म्हणून पप्पा आपल्या हातात एक झाडू घेऊन वरती चढाक लागले, कारण तो माळो संपूर्ण धुळीन भरलो होतो. त्यांनी एक छोटीशी बॅटरी घेतल्याने वरती काय लाईट नाही होती, ज्यामुळे ते बॅटरी घेऊन वरती चढले. माझी आई त्यांका सांगत होती की कशाक रातचे वर चढतास, सकाळी बघा ना, आता काय घाई हा. पण पप्पांका खूप आतुरता लागली होती की आजीन ट्रंकात काय लपवल्या ना, काहीतरी गावलं तर. म्हणून पप्पा वरती चढले आणि जसे ते बॅटरी मारून वरती बघतात तेवढ्यात त्यांका काय झालं काय माहिती, ते अचानक ओरडाक लागले आणि जे घाबरान ते खाली उतारले ताका विचारूच नको. तसे पप्पा डेरिंगबाज, पाली झुरळ हुंदीर हेंका ते घाबरणारे नाही होते. पण तरी सुद्धा आमका आपला वाटला की हुंदीर वगैरे असत. पण जसे ते खाली उतारतात तेव्हा आम्ही त्यांच्या तोंडाकडे बघितलं, ते संपूर्ण घामान भिजले होते. हुंदराक बघून तर एवढा कोण घाबरत नाही. तशी आत्या मनाक लागली, काय रे काय झाला?
पण पप्पा काय बोलाकच तयार नाही. त्यांची ती अवस्था बघून आम्ही सगळे एकदम थक्कच झालो. आईन पटकन पाणी वगैरे आणून दिल्यान, त्यांका बसवल्यान. एखाद्या माणसाचं ब्लड प्रेशर कसं लो होता आणि संपूर्ण माणूस घामान भिजता, तसो काहीसो प्रकार माझ्या पप्पांचो झालो होतो. थोडा वेळ बसल्यानंतर थोडं वेळ त्यांच्या जीवात जीव इलो. ते मग म्हणाले की आपण उद्या सकाळी बघूया, आता नको. पण त्यांच्यासोबत ते काय प्रकार घडलो ता काय त्यांनी आमका सांगाक नाय. आणि त्या दिवशी रात्री आम्ही सगळेजण गाढ झोपलो होतो. तेवढ्यात माझ्या पप्पांका त्या माळ्यावरसून कसले कसले आवाज येऊक लागले आणि ते आवाज एका वयस्कर बाईचे होते. कोणतरी एक बाई वरसून त्यांका हाक मारत होती आणि तो आवाज ऐकता क्षणी माझ्या पप्पांच्या पायाखालची जमीनच सरकली. तो आजीचोच आवाज होतो आणि ती वरसून अक्षरशः गाळये घालून पप्पांका वर बोलवत होती. तेव्हा सुद्धा पप्पा शाप घामान भिजले, पण त्यांनी आमका कोणाकच उठवक नाय. ते खाली तसेच भियान बसान रावले. रात्रभर त्यांच्यासोबत ते प्रकार घडत होते. त्या सगळ्या प्रकारान त्यांची झोपच उडान गेली आणि कशी बशी सकाळ होईपर्यंत त्यांनी वाट बघितल्याने आणि सकाळ झाल्यानंतर ते सगळे प्रकार थांबले. पुढच्या दिवशी पहाटे आम्ही सगळेजण उठलो, पण पप्पा आधीसारखे दिसत नाही होते. एकदम शांत आपल्या खुर्चीवर बसान होते. चहा नाश्ता वगैरे झाल्यानंतर आते परत पप्पांका म्हणाले, अरे वरती जातो ना, ट्रंकात काय बघूया. कालपर्यंत पप्पा स्वतः म्हणत होते की आताच मी ट्रंक काढतोय, बघते काय आता. पण त्यावेळी ते म्हणाले, नको, तो थंयच असा दे, आपल्याक काय करूचा. पप्पांची ती वाक्य ऐकान आते पूर्ण हादरानच गेली. अचानक हेका झाला काय, ह्यो असा कसं काय बोलता. आतेन पप्पांका खूप विचारून बघितल्यान, पण ते कायच बोलत नाही होते. शेवटी मग कंटाळान आतेन आपल्या मिस्टरांका बोलवून घेतल्यान आणि तेंका ती म्हणाली की जरा वरती चढान तो जुनो ट्रंक तो खाली काढा. तसे ते मिस्टर वरती चढले आणि सगळी वाईट झाडू बिडू मारून वरचो ट्रंक त्यांनी खाली काढल्यानी. पण ह्या सगळा जेव्हा होत होता तेव्हा पप्पा काय घरात नाही होते. ते घरासून बाहेर खंयतरी फिराक जाते म्हणून गेले, ते येवकत नाही. बाकी आम्ही आपले ट्रंकात काय ह्याच्या उत्सुकतेपोटी त्या ट्रंकाकडे बघत होतो. आत्याच्या मिस्टरांनी तो ट्रंक खोलल्यानी तर त्यात काही देवाचे फोटो रुद्राक्षाचे माळा आणि आजीची चोळी होती आणि काही बांगडे आणि काही खावचे वस्तू जे पूर्णपणे कुजान गेले होते आणि थोडे पैसेसुद्धा होते. त्या व्यतिरिक्त ट्रंकात अजून काय नाही होतं. मग आतेन ता सगळा साफ केल्यान आणि तो ट्रंक परत नेऊन वरती ठेवूक सांगितल्यान. ता सगळा झाल्याच्या नंतर दुपारी पप्पा खंयसून ते भायर ना फिरान इले. जेवचो टायम जालो होतो, पण तिने आमकां कोणाकच विचारूंक नाय की ट्रंकात काय गावला. ते कांयच विशय काडत नाय होते. तेंचो तो अचानकच बदललेलो स्वभाव बघून माझी आई आणि आत्या दोघवली जरा घाबरलीच होती. जेवताना आत्यान हिम्मत करून पप्पांका विचारल्यान की अरे झाला काय, ट्रंकाचा काय विचारूक नाही तर? तसे पप्पा घाबरान मग म्हणाले, हा काय झाला, काय गावला ट्रंकात? तेव्हा आत्यान सांगितल्यान की असं असं साहित्य गावला. त्यावर सुद्धा पप्पा काय जास्त रिॲक्ट झाले नाही. ते म्हणाले ठीक आहे, पैसे ते देवाच्या साहित्यासाठी वापर, असा काहीसा ते बोलले आणि त्यानंतर ते जेवून निघान गेले. पण त्या दिवसापासून जेव्हा जेव्हा रात्री सगळेजण झोपायचे तेव्हा पप्पांका त्या वरच्या माळ्यासून आजीचे सारखे आवाज ऐकाक यायचे. ती काहीतरी पप्पांका सांगायची आणि ता सगळं ऐकान ते इतके घाबरायचे की ते अक्षरशः पुढच्या दिवशी घरात थांबायचेच नाही. पुढे पुढे तर ते रातचे घरात झोपाक सुद्धा भियाक लागले. पण आमच्यात एखादो माणूस गेलो की 13 दिवस घरातच रावायचं लागतं, दुसरीकडे जाऊक शकत नाही आणि गावची सीमा ओलांडूक सुद्धा मनाई असतं. त्यामुळे पप्पांचो नाईलाज झालं, ते पूर्णपणे अडकले होते. आणि एक दिवशी रात्री जो काय प्रकार घडलो तो प्रकार ऐकून तुम्ही सुद्धा हादरून जाशाल. आतापर्यंत पप्पांका फक्त माळ्यावरसून ते आवाज ऐकाक येत होते, पण आजी गेल्यापासून 9व्या काय 10व्या दिवशी रात्री जेव्हा आम्ही सगळेजण झोपलो होतो तेव्हा अक्षरशः माझ्या पप्पांका त्या माळ्यावरसून आजी हळूहळू खाली उतरताना दिसाक लागली. पप्पा गडबडले, थंयसून पळाक लागले, पण तोपर्यंत ती उतरान खाली इली आणि तिने सरळ माझ्या पप्पांचो गळो धरल्यान. ता बघून पप्पा घाबरले आणि मोठमोठ्यान आरडाक लागले, हातपाय आपटूक लागले आणि आजी म्हणाली,
आता कसं तुझं दम घुट्टा? असंच माझं दम घुटत होतं, पण तू माका बघू केलंस नाही.
असा काहीसा आजी थंय बोलाक लागली. तसे पप्पा मोठमोठ्यान आरडाक लागले, सोड सोड माका सोड. तेंचो आवाज ऐकान आम्ही आपले गडबडान जागे झालो. बघतो तर पप्पा झोपेतच बडबडत होते.
तसं आईन पटकन तेंका उठवल्यान तसे ते गडबडान जागे झाले. ह्या वेळेक सुद्धा संपूर्ण घामान भिजलेल्या अवस्थेत ते मोठमोठे डोळे करून आमच्याकडे बघत होते. जणू त्यांनी असा काहीसा दृश्य बघितल्याने जा बघून ते चांगलेच हादरान गेले. त्यानंतर आतेक कळालं की काहीतरी यांच्यासोबत या घरात घडतं, म्हणून आतेन त्यांका विचारल्यान, हे बाबा काय होता तुझ्यासोबत, सांगलं नाही तर आमका कळायचं नाही. असा काय काय विचारल्यानंतर शेवटी पप्पांनी ह्यो सगळो प्रकार आमकां सांगितल्यानी. आनी जेव्हा आम्ही ह्या सगळं ऐकलं तेव्हा अक्षरशः आमच्या अंगार कांटो इलो होतो. त्या सगळ्यानंतर पुढच्या दिवशी पप्पांका आतेन सांगितल्यान की तू आधी जा माळ्यार जा आणि तिची माफी माग, ती रागावली आहे तुझ्यावर, तरी मी तुका सांगत होतय की ये भेटाक ये भेटाक ये, पण शेवटच्या क्षणाक सुद्धा तुका भेटाक येवक नाय, तिचोच राग धरल्या नसतलो, असा काय काय आतेन पप्पांका सांगितल्यान. आणि मग शेवटी पप्पांनी हिंमत केल्याने ते माळ्यावर चढले आणि वर जाऊन ढसाढसा रडले आणि त्या आजी काय काय म्हणाले आमकां काय ऐकाक येवक नाय, पण तेणी आजयेची खूप माफी मागितल्यानी, कारण तेंका चूक तेंची कळाली होती. जेव्हा आजयेक म्हातारपणात मुलाची गरज होती तेव्हा मुलगो काय येवक नाय, ज्या सगळ्याचो राग तिने धरल्या नव्हतो. पण पप्पांका चूक कळाली, पण खूप उशीर झालो होतो. त्यांची आई तेंका सोडून गेली होती. पण त्या सगळ्यानंतर पप्पांनी माफी मागितल्याने नंतर ते प्रकार थोडे कमी झाले. पण बाराव्याक पप्पांच्याच अंगात आजी इली आणि आजयेन पप्पांका खूप काय काय सांगितल्यान, तर आता मी तुमका सांगाक पण शकत नाही. पण शेवटी ती म्हणाली की जित्यापणी नाही पण मेल्यानंतर तरी निदान ह्यो पोर ह्या घरात इलो आणि माझ्यासोबत रवलो, त्यातच मी आनंदी आसय. आणि असा काहीसा बोलान ता वारा निघान गेला. मी सुद्धा थंय उपस्थित होतय. माझ्या डोळ्यात पाणी इला होतं. ह्यो प्रसंग शब्दात सांगूक गेलो तर तेवढो भावाचो नाय, पण खूप भयंकर आणि कायम लक्षात राहणारो तो सगळो प्रसंग होतो. पण त्या सगळ्यानंतर आजी निघान गेली. त्यानंतर 2 रात्री आम्ही गावाकडे थांबलो, पण पप्पांसोबत परत असो काही प्रकार घडलो नाही. पण त्या सगळ्यानंतर पप्पांका मात्र चांगलीच अद्दल घडली होती. तेंका त्या सगळ्याचं इतकें वाईट वाटलं की नंतर ते आमकां सगळ्यांका म्हणाले की आपल्या गावच्या घराक आधीपेक्षा चांगला बनवायचा आणि हयच रावाक यायचा. त्या सगळ्यापासून पप्पा पूर्णपणे बदलानच गेले.
गावाकडे येवक तांकां जास्त आवडायचं नाय, पण नंतर नंतर ते आमकां जरा जरी सुट्टी मिळाली तरी गावाकडे घेवन यायचे आनी मे म्हयन्याच्या सुट्टीक आमी अद्रून गावाकडे रावाक यायचो. म्हाका सुद्दां खूब बरा वाटाक लागला होता. फक्त एक गोष्टीची खंत होती, ती म्हणजे माझ्यासोबत माझी आजी नाही होती. तिने सांगितलेले ते गोष्टी म्हाका खूप आठवत होते. पण ह्या सगळ्या प्रसंगावरसून म्हाका खूप काही शिकाक मिळालं होतं आनी मी आशा करतय तुमकां आतां कळालं आसत. तर असो काहीसो प्रसंग आमच्या गावच्या घराकडे घडलो होतो, जो आज मी तुमकां सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपले सबस्क्रायबर आदित्य यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमकां कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्ट ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल subscrib करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल subscrib करून टाका. चला तर मग लवकरच भेटूया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.